नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एस या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या माणसांच्या नावांची सुरुवात एस या अक्षरापासून होतात ती माणसे प्रचंड मेहनती, कष्टाळू असतात, महत्त्वाकांक्षी असतात. आपल्याला ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही कष्ट लागतात ते सगळे हे करण्याची त्यांची मानसिक तयारी असते. त्याचप्रमाणे समाज आणि कुटुंब ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवतात. कोणामध्ये ढवळाढवळ करणं त्यांना आवडत नाही. आर्थिकदृष्ट्या आयुष्य जगण्याकडे ह्यांचा जास्त कल असतो. दागदागिने, सौंदर्य प्रसाधने ह्यांना जास्त आवडतात. ऐतिहासिक जागी जाणे ह्यांना आकर्षित करते. कोणत्याही गोष्टींमध्ये खर्च करताना फार विचार करतात आणि काय काय ठिकाणी विचार न करताच पैसे खर्च करतात. असा समतोल राखणे ह्यांना पटकन जमत नाही. बिनधास्त आयुष्य जगणे ह्यांना जास्त आवडते. अशा पद्धतीने आपण एस या अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.